ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. भावांनो, दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय मी व्लॉग. तर चला म्हटलं बनवूया. असंच आलो होतो बाहेर, खूप दिवस झाले यू यूट्यूबवरती आपला काही व्हिडिओज आला नव्हता, त्यामुळे म्हटलं मग चला बनवून घेऊ व्हिडिओ. तर पंखून मी आलो होतो सहज असं बाहेर फिरायला, तर म्हटलं चला जाऊ काहीतरी जवळ आसपासच्याच आपल्या ठिकाणीच असं लोकेशन शोधू की आवडेल असं एकदम भारी. तर हा इकडून बघा पंकू गाडी घेऊन आलाय. तर भावांनो, अरे पंक्या तिकडे नाही, इकडे वरती आहे बाय, तुला मी ते सांगत होतो, हे नव्हतं सांगत मी, ते पाहिलं होतं म्हणून.
अरे ह्या असं वरून असं का? मग चल तिकडे चल. हा आहे ना, जागा आहे ना तिकडे. ए बोला, एक काम करू, ऐक ना.
तर भावांनो इकडे पाठीमागं बघणार ए तर इकडं पाठीमागं बघू शकता भावांनो तुम्ही. तर इकडं आलोय, तर एकदम जवळ आहे बनवडीच्या खालीच,
अरे Hide In Place आहे. कोणा काय लागतं कोणाला?
यार सगळ्याला माहीत असेल.
नाही, कोणाला नाही माहिती.
तर भावांनो कोणाकोणाला माहीत आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आता बघू आपल्या मोबाईलला कॅमेरा कॅमेरा क्वालिटी थोडी खराब झाली आहे.
एकच नंबर आहे.
इकडं इकडं तिकडं भारी दिसतंय पण ते ना. तर मग भावांनो बघतो आता, जातोय तिकडे वरती, जागा असेल तर जागा असेल जायला. कोणी कोणी बघितलंय कमेंट करून नक्की सांगा, कारण हे खूप जवळचं आहे. आम्ही आता येता येता पाहिलं म्हणून. तर चला मग जातोय आता तिकडे वरती, भेटू थोड्या वेळात. तर भाई लोक जायला तयार आहे आता आम्ही.
इकडून आहे का रस्ता? ऐसे डांबरी से जाएंगे भाई. <laughs> काय
नाही ते नाही का इतना खतरनाक रस्ता नाही ना, काय ते आहे ना
ते
ते जो काय ते काय म्हणतात आहे ना.
ते काय म्हणते तो, काय रे त्याचं नाव? तो पाय ना कुठं उतरतो हेलिकॉप्टरनी. रस्ता नाही रे, मला माहिती आहे. वरून रस्ता असेल. हम्म
वरूनच असेल.
इकडून बंद आहे का? इकडून खाली पाय ना, तिकडून खाली पाय आणि पुढं पाय असेल तर वरून जावं लागेल. तर भाई लोग आता परतलोय आम्ही परत.
पाय खाली पाहून चाल, पण पाय खाली पाहून चाल.
हा इकडून खालून नाही का?
खालून नाही, खालून इथंच निघ, आपल्याला वरती जायचं आहे.
इकडून म्हणून मी तुला सांगत होतो तिकडून. आता गाडी इकडेच लावली आपण.
मग जाऊ ना गाडी. अरे पाण्याचं वाट आहे, पाणी जायची येडे, पाणी जायची वाट ही.
ते व्हिडिओ एखाद्याने बघितला ना
चल खाल ना, चल खाल ना पाहिजे
ते तिकडून रस्ते चल ना पुढं पाहू
सरळ या.
आपण. असं जाऊ वर, तिकडे वर चढू.
बरं असं चल, घेऊन निघ पुढे निघू.
बरं चला भावांनो, थोड्या वेळाने भेटू आपण परत. तोपर्यंत रस्ता शोधतोय. चला मग रोडला आलो ना.
चालेल, चालेल, जातो का गाडी?
तर भाई लोक तिकडून खालून निघालो आणि इकडं वरती आलो रोडला. डांबरी से जाएंगे हम. मग रस्ता थांबलो होतो.
रस्ता हमारा कैसा होगा?
अरे इकडून खाली उतरू ना.
इडून पुढं. हे बरे, एडा खोल, एडा खाली.
मग मी तिकडूनच गेलो असता.
तर गाईस, आम्ही गेलो होतो वरती आणि हे आहे खालून रोड बघा किती भारी. <laughs> हम भी बहुत येडे है. सब कुछ खुद का करना मतलब. <laughs> जाऊ द्या मित्रांनो, हे स्किप करा. येत नाही म्हणून हे स्किप करा. सगळं स्वतःच बनवायला पाहतोय. आता इकडून माणसांनी वाट बनवेल, अं, म्हणजे पाडलेली आहे. तर आम्ही तिकडून वरून चाललो होतो शहाण्यावानी.
Hidden place.
इससे बड़ा झूठ हमने नहीं सुना.
गाइस, ये देख सकते हो हम आए हैं किधर.
तोंड पाठवून राहील.
लय वरती जायला.
वरून जात आहे का पाहिजे?
तर गाईस, आता वरती जायचंय.
आहे.
वरून जागा नाही रे, सगळं हे आहे, जंगलच आहे सगळीकडं. इकडून कुठं जायला जमल? या इड्यावरच जमल पंकू.
अरे आहे का? आहे.
माय घर घरच्यांनी पाहिलं ना म्हणशील, अरे पोऱ्या कुठे हिंडू राहिलाय.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
गाईस, घुसलो इकडं मध्ये आम्ही आता भावांनो.
बहुत ही शांती है इधर. रवी घुले, तू पाहू शकतोय आम्ही कुठं आलोय. जर कोणाची इच्छा झाली असेल यायची, वरती जायचं का अजून? नको रे तिकडून.
अरे खड्डा असं खड्डा काय दिसत नाही दगडा.
तर काही थांबा आता थोडा वेळ. ए बंकिया, मी काय म्हणतो ऐक थांब. तर गाईस आता इकडून चढायचंय. तर गाईस इकडे आता वरती आलोय. आहे का? ये देख लो गाइस, यही है वो Hide In Place. हाँ? चल सरकत आहे का? हम्म. तो गाइस बहुत ही ये देख सकते हो, खारदा आहे बा, खारदा आहे हे वरती. तर गाईस आता हे बघा, हे बघ फोटो काढ आपला एक. आले कधी इकडे ते या या ठिकाणी.
तर इकडं पाठीमागून आलोय भावांनो. तर मग आता बस आता पाहतो, फोटो बिटो काढतो आम्ही भावांनो आणि जातो परत खाली. आम्हाला जायचं होतं भिवता असला वॉटरफॉल पाहायला, पण आता इकडंच पाहून घेतला आम्ही. <laughs>
Hidden place.
तर चला मग भेटूया थोड्या वेळातच. तर गाईस आता आलो आम्ही तिकडून चपला घालून, हे बघा. पण आता आम्हाला इकडून चपला म्हणजे काढूनच जावं लागेल, नाही तर मग आम्ही काहीच राहणार नाही.
चला
डायरेक्ट आमचा तोंड बिन फुटेल राहील डायरेक्ट खाली गेलो तर, असा चपला घालून जर गेलो तर.
नको सांगू, चला
तर चला मग गाईस, जर कोणाला यायचं असेल तर या. आता आम्ही चाललोय. व्हिडिओ बघून जर कोणाला वाटलं यायचं असेल तर नक्की या. इकडं बनवडच्या आसपास बनवडच्या माणसांना माहीत असेल, पण आमच्या इकडून ज्यांना माहीत नसेल तर ही गोष्ट आहे, त्यांनी येऊ शकता इकडं पाहायला. जर कोणाला जास्त लांब जायची इच्छा नसेल वॉटरफॉल पाहायला तर इथं नक्कीच या, चांगलं आहे, पाहून जा. कोणाची इच्छा असेल वॉटरफॉल पाहायची मोठं तर नक्कीच पाहून जा. <laughs> इच्छा पूर्ण करून घ्या फक्त भावांनो.
<laughs> चला खाली उतरतो, चला खाली उतर ना जाओ, तुसी जा रहे हो, तुसी ना जाओ.
A few minutes later.
तर गाईस आता निघालोय आम्ही बाहेर. आता इकडे पण एक वॉटरफॉल आहे, इथे अंगून इकडं दिसतंय इकडं, पण आता तिकडे नाही जायचं आम्हाला. आता पाऊस इतका जोरात आलाय ना, बघू शकताय पडत असेल. दोन सा दोन घे, दोन मोठाले घे ना, सागाच्या पानाखाली लपू म्हटलं. तर चला मग गाईस आता भेटू थोड्या वेळातच. आता कुठं जायचं, घरी जायचं का अजून कुठं जायचं बघूया.
तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटूया थोड्याच वेळात.
A few moments later.
तर गाईस पाऊस आला आहे म्हणून लपलो आहे इकडं. तर आता चालू आहे घरी भावांनो. तर हा व्लॉग जर कोणाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बरोबर का नाही? कारण तेच लय मेन आहे, त्याच्यामुळं सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच चांगल्या आणि एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये भावांनो पुढच्या परत एकदा. तोपर्यंत आता टाटा बाय बाय.